नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. काळजी गर्भवतीची. गर्भारपण बाळंतपण म्हणजे स्त्रीचा दुसरा जन्मच. या काळात तिचे स्वतःचे आरोग्य आणि तिच्या शरीरात वाढत असलेल्या गर्भाचे आरोग्य याची दुहेरी जबाबदारी तिला आणि तिच्या कुटुंबियांना निभावून न्यायची असते. म्हणूनच या काळातील आहार, आसने, पथ्यापथ्य यांचे नेमके ज्ञान सर्वांना गरजेचेच आहे. जाणीव नवागताची. तो क्षण कोणतीही स्त्री उभ्या आयुष्यात विसरू शकणार नाही. कळल्या कळल्या हृदयाचा ठोका एका क्षणासाठी तरी नक्कीच चुकतो. शरीरात दडलेले ते गोड गुपित जेव्हा उमगते तेव्हा आनंद अगदी गगनात मावेनासा होतो. ही गोड बातमी घरच्यांना, जवळच्या आपल्या लोकांना सांगताना अपार आनंदाबरोबरच काहीसा संकोचही वाटत असतो. बरोबरीनेच मनात एक ना एक अनेक शंका यायला सुरुवात होते की सगळे व्यवस्थित तर होईल ना? माझे बाळ चांगले तर असेल ना? त्यापाठोपाठ उत्सुकताही निर्माण होते. मुलगा असेल की मुलगी, एक असेल की जुळे? काही संवेदनशील स्त्रियांना गर्भाधान झाले हे लगेचच कळते, पण बहुतांश स्त्रियांमध्ये पहिली पाळी चुकल्यानंतरच दिवस राहिल्याचे लक्षात येते. तेव्हापर्यंत गर्भाधान होऊन जवळजवळ चौदा पंधरा दिवस झालेले असतात. आजच्या काळात लघवीची घरच्या घरी एक छोटी तपासणी करूनही दिवस राहिले आहेत हे कळू शकते. त्यानंतर स्त्रीने शास्त्रोक्त काळजी घेण्यास सुरुवात करावी. दुसरी पाळी चुकल्यानंतर तज्ज्ञ डॉक्टराकडे जाऊन तपासणी करावी, पण शक्यतो आतून तपासणी करणे टाळावे. दिवस राहिल्यानंतर बहुतांश स्त्रियांमध्ये दिसणारी लक्षणे अशी: मळमळणे, तोंडाला पाणी सुटणे, उलट्या होणे, चक्कर येणे, कशातही मन न लागणे, तरीही आत कुठेतरी समाधान, तृप्तीची भावना प्रतीत होणे.
अंग गळून गेल्यासारखे वाटणे, अंगावर अकारण रोमांच उभे राहणे, छातीत धड धडधडणे, छातीत जळजळणे, कोणताही तीक्ष्ण वास सहन न होणे. प्रत्येक स्त्रीमध्ये ही सगळी लक्षणे दिसतीलच असे नाही. बहुतेक वेळा पहिल्यांदा दिवस गेलेले असल्यास ही लक्षणे अधिक प्रमाणात आढळतात. दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेळी हा त्रास कमी कमी होत जातो. काही भाग्यवान स्त्रियांमध्ये तर काहीही त्रास होताना दिसत नाही. पहिल्या दोन तीन महिन्यात मळमळ, अन्नावर वासना नसणे वगैरे त्रास होत असल्यास सूतशेखर, द्राक्षादी वटी सारखी औषधे घेता येतात. अर्धा चमचा धणे पाण्यात भिजत घालून बारीक वाटलेल्या गोळ्यातच तेवढीच साखर मिसळून तांदळाच्या धुवनासह सेवन केल्याने गर्भाणीच्या उलट्या थांबतात. इथे एक गोष्ट अगदी आवर्जून सांगावीशी वाटते की प्रत्येक स्त्रीचे प्रत्येक गरोदरपण वेगळे असते. तिला होत असणारा त्रास किंवा येणारा अनुभव हा तिच्या व तिच्या बाळाच्या प्रकृतीवर अवलंबून असतो. बहुतेक वेळा असे पाहण्यात येते की नुकतेच दिवस राहिलेल्या स्त्रीला बघून सर्व प्रौढ स्त्रियांची अशी प्रतिक्रिया असते की हिला कसा इतका त्रास होतो आहे, आम्हाला एवढी बाळंतपणे होऊनही असं काही नव्हतं झालं. पण काळ, परिस्थिती, वर सांगितल्याप्रमाणे स्त्रीची प्रकृती आणि शक्ती या सर्व गोष्टींच्या अनुषंगाने प्रत्येक स्त्रीचा अनुभव वेगळा असू शकतो. त्यामुळे त्याची कोणीही आपापसात तुलना करू नये. गर्भ गर्भाशयात राहण्याचा कालावधी दोनशे ऐंशी दिवस किंवा चाळीस आठवडे असतो. पाळी चुकल्याच्या तारखेवरून प्रसूतीची अंदाजे तारीख काढता येते. सामान्यतः या तारखेच्या आठ दिवस अलीकडे पलीकडे प्रसूती होण्याची शक्यता असते. गर्भावस्थेचा काळ बाळाच्या आणि स्त्रीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील असतो. स्त्रीच्या शरीरात एक नवीन जीव आकार घेत असल्याने तिला खाण्यापिण्यात, आचरणात व विचारात खूप काळजी घ्यावी लागते. गर्भवतीची ही नाजूक अवस्था चरकाचार्य या शब्दात वर्णन करतात. काठोकाठ भरलेले तेलाचे भांडे जसे इकडून तिकडे नेताना अतिशय काळजीपूर्वक हात जराही हालू न देता न्यावे लागते, तसेच गर्भवती स्त्रीला जीव ओतून जीवापेक्षाही प्रिय असलेल्या आपल्या आत आकार घेणाऱ्या जीवाची आणि स्वतःची काळजी घ्यावी लागते.
त्याबरोबरच घरच्या जवळच्या लोकांनीही त्याची जबाबदारी व सहभाग विसरून चालत नाही. या दिवसांमध्ये स्त्रीला शारीरिक व मानसिक स्तरावर जपणे आणि सर्व बाजूंनी दक्षता घेणे आवश्यक असते. गर्भावतीचे आचरण. गर्भारपणाच्या नऊ महिन्याच्या काळात स्वतः स्त्री आणि तिच्या आत आकार घेणारा गर्भ दोघेही अतिशय कोमल, नाजूक स्थितीत असतात. गर्भवती स्त्रीला जपून राहावे, वागावे लागते ते यासाठीच. त्या दृष्टीने तिने काय काळजी घ्यावी याबद्दल आयुर्वेदशास्त्राने सांगितलेल्या गोष्टी पाहूया. यांचे पालन गर्भवती स्त्रीने गर्भावस्थेत अवश्य करावे. गर्भवती स्त्रीने कधीही मलमूत्र प्रवृत्ती किंवा गॅसेसचा वेग थांबवून ठेवू नये. असे करण्याने तिच्या शरीरात वातदोषाचे असंतुलन होऊन कालांतराने विविध समस्या निर्माण होऊ शकतात. लघवी थांबविल्यास युरिन इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. गर्भाशयावर अनावश्यक दाबही येऊ शकतो. गॅसेस धरून ठेवल्याने मळमळणे, छातीत जळजळणे, ढेकर येणे वगैरे त्रास होऊ शकतात. वेळच्या वेळी किंवा वेग आला असताना मलप्रवृत्ती झाली नाही तर नंतर अन्न खायचीही इच्छा होत नाही. गर्भावस्थेत गॅसेस होणार नाहीत तसेच रोजच्या रोज पोट व्यवस्थित साफ होईल याकडे लक्ष ठेवायला हवे. अन्यथा गॅसेसच्या दाबामुळे किंवा कुंथण्यामुळे गर्भाशयावर दाब येऊन त्रास होऊ शकतो. गर्भवतीने फार कडक, वेड्यावाकड्या ठिकाणी किंवा आरामदायक नसणाऱ्या जागी झोपू नये, सॉरी बसू नये. गर्भवतीने वेड्यावाकड्या आसनात बसू नये, जसे फार वेळ उकडवे बसणे किंवा पाय फार फाकवून बसणे वगैरे. बसताना पाठीचा कणा नेहमी सरळच ठेवावा. पाठीला पोक काढून बसू नये. सुरुवातीपासून बसण्याच्या सवयीकडे लक्ष दिल्यास गर्भ सुस्थितीत राहायला मदत मिळते. सतत पाठीवर न निसता बहुतेक वेळेस कुशीवर झोपावे, अन्यथा गर्भाच्या गळ्याभोवती नाळ गुंडाळली जाऊ शकते.
पूर्ण लाल भडक रंगाचे कपडे घालू नयेत, कारण त्यामुळे दुष्ट शक्ती आकृष्ट होऊ शकतात. गरोदरपणात फारसे गडद रंग टाळणे एकंदर चांगलेच होय. गर्भिणीने विहिरीत, खोल दरीत किंवा फार उंचावरून खाली पाहू नये. यामुळे क्वचित गर्भिणीला धसका बसल्यामुळे गर्भाला अपाय होऊ शकतो. गर्भवतीने फार जोराचा आवाज किंवा अप्रिय ध्वनी ऐकणे टाळावे. कुठलाही कर्कश आवाज, कर्कश संगीत ऐकणे, फटाक्यांचा मोठा आवाज किंवा अस्वस्थ वाटेल असा आवाज ऐकणे टाळावे. जी गर्भवती भलतेच शारीरिक कष्ट करते किंवा अनुसूचित वेडेवाकडे व्यायाम करते तिच्या गर्भाची वाढ अपुरी होते. जिममध्ये जाऊन कठीण व्यायाम करणे, फार प्रमाणात एरोबिक्स किंवा पोहण्याचा व्यायाम करणे, फार जास्त वजन उचलणे वगैरे गोष्टी गर्भाला अपायकारक ठरू शकतात. आहारामध्ये अतिशय तीक्ष्ण, उष्ण, तिखट, मसालेदार पदार्थाचे सेवन करणे, भुकेपेक्षा फार कमी जेवण घेणे, पोषणतत्वे कमी असलेला आहार घेणे किंवा निसत्व गोष्टी आहारात जास्त ठेवणे यामुळे गर्भाचे पोषण योग्य प्रकारे होत नाही. आहाराबद्दलची अधिक माहिती आपण पुढे विस्तृतपणे घेणार आहोत. अंग खिळखिळे होईल अशा वाहनातून प्रवास करणे गर्भवतीला योग्य नाही. आजच्या काळात वाहन व रस्त्याचा विचार करणे गरजेचे आहे. खड्डे व खाचखळग्यातून जाताना कमीत कमी हादरे बसतील याची काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. गरोदरपणात पहिले तीन महिने शक्यतो लांबचा प्रवास टाळावा. शेवटचे दोन महिने जेव्हा गर्भ आकाराने मोठा झालेला असतो तेव्हाही प्रवास करणे चांगले नसते. इतर वेळेस सुद्धा गर्भवतीला प्रवास त्रासदायक ठरणार नाही असे वाटत असेल तेव्हाच प्रवास करावा. गर्भवतीच्या पोटावर कोणत्याही प्रकारचा आघात होणे गर्भासाठी अपायकारक ठरते. गर्भवतीने घट्ट कपडे घालू नयेत, तर सुटसुटीत कपड्यांचा वापर करावा. पोटावर आवळून बांधले जातात असे कोणतेही पोशाख, उदाहरणार्थ जीन्स, परकर, स्कर्ट शक्यतोवर सैलच वापरावेत. घट्ट कपडे वापरल्यामुळे रक्तप्रवाहात अडथळा येऊन त्रास होऊ शकतो.
आजच्या काळाला अनुसरून सांगायचे झाले तर गर्भवती स्त्रीने उंच टाचेच्या चपला वापरणे इष्ट नाही, कारण त्यामुळे पाठदुखीचा त्रास सुरू होऊ शकतो. तसेच गर्भाच्या वाढत्या आकारामुळे गर्भवतीला ताठ उभे राहणे दिवसेंदिवस कठीण होत जाते. अशा वेळेला उंच टाचेची चप्पल वापरल्यास तोल जाऊन पडण्याचा संभव अधिक असतो. गर्भवती स्त्रीने धूम्रपान पूर्ण टाळावे. आधुनिक संशोधनानुसार धूम्रपानामुळे गर्भाच्या मानसिक बौद्धिक वाढीवर परिणाम होऊ शकतो हे सिद्ध झालेले आहे. तिने जागरणे करू नये, तसेच दुपारी झोपूही नये. या दोन्ही गोष्टी क्रमशः वात, पित्त तसेच कफ दोष असंतुलित होत असल्याने त्याचा दुष्परिणाम तिच्या स्वतःच्या आणि गर्भाच्या प्रकृतीवर होऊ शकतो. दुपारी थोडी विश्रांती घ्यायला हरकत नाही, मात्र गाढ झोप टाळणेच इष्ट होय. गर्भवतीने रात्री जागरण तर करू नयेच, पण अकारण फिरूही नये असे आयुर्वेदशास्त्र स्पष्ट सांगते. अशा भटकणाऱ्या गर्भवतीच्या अपत्यावर मानसिक परिणाम होऊ शकतो किंवा ते अपस्मार म्हणजे फिट्सचा त्रास असणारे होऊ शकते असेही प्राचीन ग्रंथात नमूद केले आहे. अप्रिय तिटकारा आणणाऱ्या गोष्टी गर्भवतीच्या कानावर येऊ देऊ नयेत. नातेसंबंधात ताव ताणतणाव, तक्रारी असल्या तरी तोच तोच कटू विषय उगाळला जाणार नाही याची गर्भवतीने आणि इतरांनीही काळजी घ्यावी. भीतीदायक वाचन किंवा आजकाल सर्रास चालू असलेल्या हॉरर मालिका, चित्रपट गर्भवतीने अजिबात बघू नयेत. संवेदनशील गर्भावर त्याचा दुष्परिणाम होणे सहज शक्य असते. सतत ताण, दुःख, कपट आहे अशा मालिका व चित्रपट बघण्याचे टाळावे. वाचन, चित्रपट ही मनावर खोल परिणाम करणारी माध्यमे आहेत. त्याचा जितका चांगला परिणाम होऊ शकतो तितकाच वाईट परिणामही होऊ शकतो याचे भान ठेवावे. अतिशय तरल, नाजूक अवस्थेतल्या गर्भावर असा काही अनिष्ट परिणाम झाला तर त्यामुळे गर्भपात होऊ शकतो किंवा बाळाचे मन कमकुवत, घाबरट होऊ शकते.
गर्भवतीने नऊही महिने असुरक्षित, अनोख्या म्हणजे जेथे वस्ती नाही, लोकांचा वावर नाही अशा ठिकाणी जाऊ नये वा राहू नये. गर्भवती स्त्रीने शक्यतोवर मैथुन टाळणेच इष्ट असते. त्यातही पहिल्या तीन महिन्यापर्यंत समागम कटाक्षाने टाळावा, कारण या काळात गर्भ स्त्री स्थिर झालेला नसल्याने गर्भपाताची भीती असू शकते. तसेच गर्भाचा आकार वाढलेला असल्याने शेवटच्या तीन महिन्यातही मैथुन टाळावेच लागते. संपूर्ण गर्भावस्थेत योनी, गर्भाशयादी अवयव अतिशय नाजूक असल्यामुळे त्यांना कसलाही क्षोभ होता कामा नये, अन्यथा गर्भपात होऊ शकतो कि किंवा अकारण शक्ती खर्च झाल्याने गर्भाच्या वाढीवर परिणाम होऊ शकतो. गर्भवतीने नेहमी आनंदी राहावे. शोकमग्न किंवा चिंताग्रस्त मुळीच राहू नये. त्यामुळे जन्माला येणारे मूल भित्रे, खुरटलेले व त्या अल्पायुषी होईल असे आयुर्वेदशास्त्र सांगते. तसे पाहता शोक, चिंता वगैरे सगळ्यांनाच नकोसे असतात. अनेक स्त्रियांना अकारण मनाला लावून घेण्याची, काळजी करण्याची सवय असते. शोक करण्याने किंवा काळजी करण्याने मूळ परिस्थिती बदलत नाही. उलट स्वतःला आणि बाळाला त्रास झाला तर असलेली परिस्थिती अधिकच वाईट होण्याचा संभव आहे. हे जाणून शक्यतोवर त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी संगीत, ध्यान व चांगले वाचन यांचा उत्तम उपयोग होतो. मन शांत करणारे स्वस्थ संगीत ऐकावे. शोक, चिंता नसतानाही बाळाची मानसिक क्षमता अधिकाधिक उन्नत होण्यासाठी हे संगीत ऐकण्याने उत्तम फायदा होतो. स्त्रीच्या विचारांचा आणि भावनांचा परिणाम गर्भावर होत असल्याने गर्भावस्थेत स्त्रीने शक्यतो हेवेदावे, मत्सर वगैरे मानसिक दोषापासून दूर राहावे, कारण बाळ कपटी, मत्सरी होऊ शकते. गर्भवतीने फार वेळ म्हणजे आठ ते नऊ तासापेक्षा जास्त झोप घेतली तर मूलही झोपाळू, मंद बुद्धीचे आणि मंद अग्नी असणारे होते. गर्भावतीच्या आसपास अस्वच्छतेचा लवलेशही नसावा. अप्रिय किंवा वाईट वात वात वास येत असेल अशा ठिकाणी तिने फार वेळ राहू नये. पाळी सुरू असलेल्या स्त्रीच्या संपर्कात शक्यतोवर येऊ नये.
तसेच वड चिंचेच्या झाडाजवळ जाऊ नये. विशेषतः तिन्ही सांजेला अप्रशस्त, माहीत नसलेल्या ठिकाणी जाऊ नये असे आयुर्वेद सांगतो. फार मोठमोठ्याने बोलू नये, संतापू नये. अशी प्रथा प्रचलित आहे की गर्भवतीने सापाकडे पाहू नये किंवा फार वेळ पाहत राहू नये. यामागे असलेल्या सापाची सावली पडते अशा सारख्या समजुतीत काही अर्थ आहे वा नाही याचा याचा अंदाज नाही. परंतु सर्प पाहिल्यानंतर मनात भीती उत्पन्न होते. बऱ्याच जणांचे तर पाय लटपटतात आणि त्याची गती पाहिल्यानंतर पाहणाऱ्यांच्या शरीरात वेगळीच स्पंदने उत्पन्न होतात. ती स्पंदने गर्भवतीला मानवणारी नसावीत म्हणून सर्प नाहू सर्प पाहू नये अशी प्रथा असावी. गर्भाधानासाठी प्रयत्न सुरू केल्यानंतर लगेचच गर्भवतीची दिनचर्या आचरण्यासही सुरुवात करावी. प्रत्येक स्त्रीचे प्रत्येक गरोदरपण वेगळे असते. त्यामुळे इतरांनी गरोदरपणातील त्रासांची तुलना करू नये. गर्भवतीने मलमूत्रादी वेग अडवून ठेवू नये, तसेच मैथुन करू नये. गर्भवतीने घट्ट कपडे, मोठा आवाज आणि भलतेच शारीरिक कष्ट टाळावेत. गर्भवतीने धूम्रपान, मद्यपान, जागरण पूर्णपणे टाळावेच. अकारण फिरणेही टाळावे. धन्यवाद.